ग्रॅम पाच ग्रॅममध्ये सुंदर अशी अलग अलग डिझाईनचे jewellery आपल्याला तुमच्यासाठी आणलेले आहे. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे Rajgharana gold forming jewellery one gram, दोन ग्रॅम, पाच ग्रॅम gold plated jewellery या शॉपला पुन्हा आलेलो आहे व्हिजिट द्यायला आणि छान छान नवीन डिझाईन दाखवायला. तुम्ही मला बघतातच आहे नेहमीप्रमाणे. बघा ह्या वेळेला बघा छान छान झुमके पण आलेले आहेत, वेगळ्या बांगड्या पण आलेल्या आहेत आणि दरवेळेप्रमाणे मंगळसूत्रसुद्धा नवीन आलेलं आहे मोराच्या डिझाईनमध्ये. आणि हा छोटा जो हार आहे हा पण तुम्हाला दिसत आहे नवीन. तर अशाच jewellery पुन्हा आपल्याला नवीन पाहायला भेटणार आहे ज्या तुम्हाला दिसत आहे. तर चला आपण आता एक एक बघूया. तर आता आपण जाणून घेऊ आधी पूर्ण पत्ता जे नवीन आहे. तर आधी आम्हाला पत्ता सांगा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajgharana Gold Forming Jewelleryमध्ये. आपला पत्ता आहे ओल्ड पनवेल, Jay Bharat Naka, Iyengar Bakeryच्या समोरच आहे.
बिलकुल समोर आहे, नेहमीप्रमाणे मी सांगत असते आणि त्यांचा नंबर पत्ता आपण पुन्हा स्क्रीनवर देऊ.
समोरच आहे. हो.
आणि ज्यांना लवकर समजत नसेल तर प्लीज ती व्हिडिओ स्टॉप करायची, तिथे आपला जो नंबर असतो किंवा पत्ता असतो तो बघायचा आणि यांना कॉल करायचा. कारण खूप जणांनी मला कमेंटमध्ये प्रत्येक वेळेला सांगितलं की कुठे आहे कुठे आहे, तर तो जो आपला स्क्रीनवर नंबर येतो त्याला स्टॉप करायचा व्हिडिओला आणि तो नंबर लिहून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल. तर आज आपण काय बघणार आहेत?
हे वीस स्प्रिंग डिझाईन आहे वन ग्रॅममध्ये.
ओके,
हे पण वन ग्रॅम आहे.
म्हणजे मोठी डिझाईन असली किंवा छोटी डिझाईन असली तरी हे आपलं वन ग्रॅममध्ये आहे.
नसली वन ग्रॅम आहे. आपल्याकडे वन ग्रॅम, दोन ग्रॅम, पाच ग्रॅमपर्यंत jewellery बनते.
ओके
आणि तुमची पण कोणती डिझाईन असेल ना, ती पण सेम टू सेम कॉपी करून देतो, काही असेल तुमचं तर.
ओके,
आणि तुम्ही जी मजुरी देता कुंदन खड्याला, सोनाराकडे, तर ते देण्यापेक्षा तुम्ही हे एकदा बघा. हां,
बरोबर आहे. कारण आपण जे रिअल gold घेत असतो, घेतलं काही प्रॉब्लेम नसतो, पण काही जणांना एकदा घेतलं तो खूप खर्च येऊन जातो, मोडताही येत नाही, त्याची घट पण होऊन जाते जेव्हा आपण मोडायला जातो आणि ती डिझाईन आपण भरपूर वर्षभर वापरत असतो.
घेतो. नाही.
तर त्यासाठी तुम्हाला Rajgharana Gold Forming Jewellery यांनी वन ग्रॅम, दोन ग्रॅम, पाच ग्रॅममध्ये सुंदर अशी अलग अलग डिझाईनचे jewellery आपल्याला तुमच्यासाठी आणलेल्या आहेत आणि त्या तुम्ही चेंज पण करू शकतात जेव्हा तुम्हाला वाटलं.
हम्म. हो, तीच तीच घालून कंटाळा येतो ना आपल्याला. मग आपण कसं बदली करून तुम्ही तुमच्या पन्नास हजारापर्यंत बजेट असेल तरी आपण ती तुम्हाला बनवून देऊ.
तर एक हजारापासून कमीत कमी एक हजारापासून तुम्ही छोट्या वस्तूपासून तुम्ही कितीही तुम्हाला आवडेल किंवा तुमच्या ऑर्डरनुसार ते बनवून देतील, तेही पन्नास हजार एक लाखच्या आतच.
कमीत कमी बनवू शकता. आताच हो.
ओके, तर आता आपण बघूया.
आणि हं.
तर हे आपण बघितले अलग अलग पूर्ण गोल्डमध्ये आहेत हे.
आपल्याकडे एक हजारापासून ते एक लाखापर्यंतचे दागिने आहेत.
बघा आता आपण दरवेळेला ही jewellery बघत असतो, पण ह्या वेळेला तुम्हाला हे पेंडल पण नवीन दिसत आहेत.
हम्म.
आणि ही जी आतली डिझाईन दिसते बघा, ही सगळी चेंज आहे की जी तुम्हाला फक्त कदाचित अशी येल्लो पिवळ्या कलरची जी दिसते ना तसं वाटत असेल, पण रिअल जेव्हा तुम्ही बघणार ना तर ही जी डिझाईन आहे बघा ही आणि याच्यामध्ये फरक आहे. त्यानंतर ही कोणती आहे?
ही मॅट फिनिशिंगमध्ये आहे डिझाईन.
ओके, ज्यांना याची हौस असेल.
हां, कोण ह्याला रजवाडी पॅटर्न बोलतात तर कोण मॅट फिनिशिंग बोलतात, तर त्याच्यामध्ये पॅटर्न आहे हा.
ओके, तर बघा हे असं राहील, या दोघांमध्ये फरक आहे. तर हे पण एक ग्रॅममध्ये.
हां, हे सगळं एक ग्रॅमचं आहे.
वाव, अतिशय सुंदर. बघा आता ही पॅटर्न तर बघा आता आपण पाहिली नसेल कदाचित, तर जवळून दाखवते बघा, नवीन डिझाईन मध्ये आहे, खूप सुंदर. आणि अशी डिझाईन तुम्हाला पूर्ण याच्यात gold जर पाहिजे असेल ना तरी ते तुम्हाला करून देतील.
देऊ.
वाव, आता ही तर अजून त्याहीपेक्षा खूप छान आहे. ही आता नवीन मला पाहायला भेटते. बघा आता हे आपण मंगळसूत्र बघतोय, हे एवढ्या मोठ्या साईजचे मंगळसूत्र बघतोय, तर हे सुद्धा नवीन आहे. जवळून बघा, एकदम कॉईन सारखा आकार आहे बघा याच्यामध्ये. ओके, यांच्याकडे तर आता हे कोणते आहेत मॅडम?
हे बंच डिझाईन आहे मॅडम, नवीन पॅटर्नमध्ये.
कोणती bunch?
Bunch bunch design.
Okay, आपण मागच्या वेळेला पण पाहिले होते, पण मला वाटतं ह्या वेळेला असं चंद्रकोर डिझाईन टाईप डिझाईन वाटते बघा.
Yes, चंद्रकोर डिझाईन
ही पेंडल हे एकच प्रकारचे नसतात, तर बघा हे सुद्धा मोठ्या साईजमध्ये आहे,
वेगवेगळे वाट्यांमध्ये वगैरे आहे.
मोठ्या वाट्या. हे सिंगल आहे वाटतं, हे सिंगलमध्ये आहे.
सिंगल.
तर ह्या डिझाईन तुम्हाला इथं आल्यावरती अजून याही पेक्षा पाहायला भेटणार आहे. नंतर हे काय गळ्याशी एक प्रकारे आपला छोटा नेकलेस टाईपच वाटेल हे. तर सिंगल तुम्ही एखाद्या वन पीस गाऊनवरती पण घालू शकतात असं.
गोप टाईप घालू शकतो.
ते आता अजून आहेत डिझाईन,
हम्म.
हे पण आपले त्यातलेच आहेत ना, हे आपण आधी पाहिले.
हो हो, हे पण डायमंडमध्ये नवीन आलेत आता सगळे.
ओके, आणि हे डायमंडचं आहे, तर हे किती म्हणजे ग्रॅममध्ये किंवा कसं असेल?
डायमंडचा कलेक्शन. हे वन ग्राममध्येच मॅडम, वन ग्राम.
हे पण वन ग्रॅम. ओके, हे कितीपर्यंत येईल अंदाजे?
हे साडेचार हजारपर्यंत डिस्काउंट आहे ट्वेंटी पर्सेंट.
साडेचार हजार. तर बघा नुसतं हे गो goldच नाही, हे मंगळसूत्र तर बघू शकतात तुम्ही. हे आपण goldचे छोटे मोठे पाहिले आपण आधी, तर ज्यांना असे सिंगल रेग्युलरसाठी किंवा असं डायमंडची हाऊस असेल बघा, तर हे सुद्धा आहे तुम्हाला वन ग्रॅममध्ये. आणि त्यात तुम्हाला अलग अलग प्रकारचे पेंडल भेटतील. किती सुंदर सुरेख दिसतंय बघा.
त्यानंतर आम्हाला इथं नवीन काहीतरी पाहायला भेटतं आहे. हे म्हणजे हा नेकलेस टाईप, हा काय डायमंड डायमंड आहे ना हे सगळे?
हां, डायमंडचं आहे मॅडम.
सुंदर. तुम्ही एखाद्या मंगळसूत्रावरती घालू शकतात गळ्याशी, अशी सुंदर असं दिसेल बघा. तुम्हाला कदाचित व्हाईट व्हाईट दिसत असेल पण जवळून आल्यावरती खूप मस्त दिसतं बघा.
हा पोही हार आला आहे नवीन पॅटर्न पोही हार.
हा कोणता? हा पोही हार, पोहा हार, पोही हार.
पोही हार. हं.
हा डबल, सिंगल किंवा तीन लाईन मध्ये पण असतो ना?
हो हो.
हा पण एक ग्रॅम मध्ये
हो, लक्ष्मी हार.
मस्त.
नवीन नवीन पॅटर्न आले.
हा पण मागच्या वेळेला आपण पाहिला होता आणि हे आता नवीन दिसत आहेत.
टेम्पल वर्क, टेम्पल वर्क आहे सगळं.
अच्छा, तर हे बघा, हे टेम्पल वर्कचं पेंडल आणि हे फिश टाईप आहे का?
नवीन पॅटर्न आले सगळे. नाही नाही, लक्ष्मीचं पॅन्डल आहे.
ओके, हे लक्ष पण हे काहीतरी वेगळा आकार दिसत आहे ना त्याच्यामध्ये आहे.
लक्ष्मी. हां हां, वेगळ्या आकाराचं हो.
आणि हे पण एक वेगळे डायमंड विथ डायमंड आहे.
फिनिशिंग वेगळं.
हे पण एक ग्रॅम.
हो, एक ग्रॅम.
तर अशा प्रकारचे छान छान मंगळसूत्र नवीन नवीन आलेले आहे, नवीन नवीन येतच राहणार आहेत. तर तुम्हाला जर असे छान छान मंगळसूत्र छोटे असो की मोठे असो तेही तुम्हाला सोनं घेण्यापेक्षा परवडेल असं वन ग्रॅम, दोन ग्रॅम, पाच ग्रॅममध्ये भेटणार आहे. तर इथं या छान छान jewellery घेऊन जा. तर आपल्याला अजून काहीतरी एक सांगायचं होतं.
एक हां, आपल्याकडे रिपेरिंग लाईफ टाईम फ्री आहे आणि ह्याची व्हॅल्यू तुम्ही तुम्हाला चाळीस टक्के व्हॅल्यू भेटते तीन वर्षाच्या आत तुम्ही आलात ना.
हां, ओके, नंतर कधी पण आले तुम्हाला जर चेंज चेंज फक्त करून मिळेल.
हो, कॅश नाही रिटर्न.
ओके, आणि चाळीस टक्के भेटेल.
तुम्ही हे देऊन त्या चाळीस टक्क्याच्या व्हॅल्यूमध्ये दुसरी वस्तू घेऊ शकता.
इथून कोणतीही घेऊ शकतात आणि आवडेल ती डिझाईन तुमची ते तुम्हाला करून देतील, मग ती कोणतीही असो.
हां, सेम टू सेम बनवून देतो.
ह्या शॉपमध्ये जेही दागिने आहे ते सगळ्यांच्या बाबतीत.
हो, आपल्याकडे सिल्वर प्लेटेड पण jewellery आहे.
ओके
त्याला पन्नास टक्के व्हॅल्यू भेटते बदलीला पाच वर्षाच्या आतमध्ये आणि बदलीला नको असेल काय तर त्याला पंचवीस टक्के कॅश रिटर्न भेटते सिल्वर प्लेटेड jewellery ला.
ओके ओके. तर आपण बघा इतके छान. ओके, तर आपण आहे ना किती सुंदर सुंदर jewellery घेत असतो, पण त्याला खूप पैसा लागतो, लाखो रुपयाच्या वरती लागतात. आता तो सोनं तर प्रत्येकाला परवडेल असं नाही आहे. तर अशी छान छान jewellery जी मी घातलेली आहे बघा, तुम्हाला दिसत आहे सुंदर. तर अशी जर घ्यायची असेल तर या शॉपला, Rajgharana gold forming jewellery या शॉपला. आणि आपण या छान छान ज्या jewellery बघितल्या आहे त्या बघितल्या आपण पनवेलमध्ये, आणि त्यांची दुसरी शाखा आहे मेन डोंबिवलीमध्ये पण. तुम्ही कुठेही या आणि छान छान jewellery घेऊन जा.
तर हे पण मी सिल्वर प्लेटेड jewellery घातलेली आहे बघा. आणि तुम्हाला असं नाही की मोठ्याच टाईपचे घेतले पाहिजे, तुम्ही छोटेही घेऊ शकता, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. तर अशी छान छान jewellery घ्यायला इथं या, व्हिजिट द्या आणि छान छान jewellery घेऊन घ्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.